छत्रपती संभाजीनगर आरटीओ वाहन चालवण्याची चाचणी देताना पूर्वी "तुम्ही फक्त स्टेअरिंग पकडा, लायसन्स पक्के" असे म्हटले जात असे. कारण आधी शिकाऊ चालकाच्या बाजूला ड्रायव्हिंग स्कूलचालक अथवा एजंट बसत असत आणि वाहनाचे नियंत्रण करीत असे. मात्र आता आरटीओ निरीक्षक चालकाच्या बाजूला बसणार आहे. चाचणीदरम्यान शिकाऊ वाहन चालकांना अशा प्रकारे इंग्रजीत 8चा आकडा काढावा लागतो. चाचणी घेऊन लायसन्स मिळते. परमनंट लायसन्ससाठी वाहन चालवण्याची चाचणी घेतली जाते. चाचणीत शिकाऊ वाहनचालक उत्तीर्ण झाला तर परमनंट लायसन्स दिले जाते. ड्रायव्हिंग स्कूलमधील उमेदवार हे शिकाऊ असतात. त्यामुळे खबरदारी म्हणून आरटीओ निरीक्षक चाचणीच्या वेळी त्यांच्या बाजूला बसतात. चाचणीसंदर्भात कोणाची तक्रार असेल तर त्यांनी आरटीओ कार्यालयात तक्रार करावी. कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. प्रभारी आरटीओ अधिकारी विजय काठोळे म्हणतात, कोरोडी येथील आरटीओ कार्यालयाच्या जागेत चारचाकी वाहनात आरटीओ निरीक्षक स्वतः बसतात आणि चालकाची चाचणी घेतात. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.